ए, बायांना खाली बोलवलं पहिलं.
कोणचं माव त्या खांबापाशी बार.
रामदास.
तिकडे द्या.
ए रामदास, बायांना खाली बोलव ना पहिलं. नयन शेठ कुठे? 300 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 70, 80, 90, 400 रुपये, 1, 2, 3, 4, 5, 11 रुपये, 411 रुपये. केमार्शिया 350, 60, 70, 400, 11, 12, 15, 21, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 440 रुपये. यसमार्शिया 400 रुपये, 10, 20, 30, 35 रुपये, 36, 38, 40 रुपये, 445 रुपये. डबल बी 400 रुपये, 10, 20, 30, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 451 रुपये. डबल बी 350, 60, 70, 80, 90, 400, 11, 12, 15, 21, 25 रुपये, 425 के 400 रुपये, 10, 20, 30, 35, 40 रुपये, 445 रुपये. शंभर 411, 12, 15, 20, 25, 30, 35, 440 रुपये. शंभर 400 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 451 रुपये. शंभर 400 रुपये, 10, 20, 30, 35, 40 रुपये, 445 रुपये. बरोबर शंभर. अरे शंभर. 350, 60, 70, 80, 90, 411, 15, 25, 30, 35 रुपये. के 411, 12, 15, 25, 30, 35 रुपये. के 70 रुपये, 460, 70, 75, 501 रुपये. डबल बी
अरे छोट्या.
350, 60, 70, 80, 90, 451 रुपये. एसपी 411, 12, 15, 25, 30, 35, 40. यसमार्के 411, 12, 15, 25, 30, 35, 435 रुपये केमार्के.
350, 60, 70, 80, 90, 400 रुपये. आणि 310, 20, 30, 40 रुपये, 300 रुपये. 351, 55, 60, 70 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 360, 70, 80, 90 रुपये, 411 रुपये, 360 रुपये, 370, 80, 90 रुपये, 370, 75, 80, 340, 360, 70, 75, 325, 300 रुपये, 310, 20, 50, 60, 70, 411, 15, 18, 21, 25, शंभर, 350, 80, 380, 85, 90, 350, SP 310, 20, 30, 35 रुपये, 36, 38, 40 रुपये, के मार्क्या. 310, 20, 411, 15, 25, 30, 35, 40 रुपये, यस मार्क्या. 411, 15, 25, 30, 35 रुपये, के मार्क्या. 411, 12, 15, 25, के 350, 411, 15, 21, 25, के 405, 10, 11, 12, 15, 25, 30, 31, 32, 35, के मार्क्या. एम कर 400 रुपये, 10, 20, 30, 40, 51 रुपये, शंभर, 451, 55, 60, 70, 80, 90, 500 रुपये डबल बी, 451 आर, 350 रुपये, 60, 70, 80, 90, 400 रुपये. गोळा आहे पण हलका आहे. 411, 12, 15, 20 रुपये. करू का? गोळे ते. अरे 250, 311, 15, 25, 30, 35 रुपये. येन 350, 60, 70 रुपये, 80, 90, 400 रुपये. येन 411, 12, 15, 21, 25, के 410, 20, 30, 40, 45 SP.
आले लाईव्हला आले तुम्ही.
410, 20, 30, 40, 51 रुपये डबल बी.
ते हसत आहे म्हणजे जोरात हसत आहे. इकडे पुढे खाली आहे.
350 रुपये, 60, 70, 80, 411, 12, 15, 18, 21, 25 के 350, 60, 70, 80, 411 रुपये के
आपण थांबू,
रामभाऊचं कुठे?
रामभाऊ गेले.
350. अजून एक थोडं.
आपण इथं थांबू आता. बाळू इकडे ये.
वर घ्या ना खांद्यावर त्यांना तुमच्या.
नको, ये ये रे, इथं वर ये.
400 रुपये, 10, 20, 30, 35 रुपये, 36, 37, 38 रुपये, 438 रुपये डबल बी. 410, 20, 30, 35, 40 रुपये SP. 411, 15, 50 रुपये, 451, 52 रुपये, 53, 55 रुपये, 460 रुपये SP कर. 400 रुपये, 11, 12, 15, 21, 25, 30. नयन लय भारी रुपये. 440 रुपये, 145 रुपये, 451 रुपये SP कर रे. 400 रुपये, 11, 12, 15, 25, 30, 35 रुपये, 36 रुपये. हे मार्क 411, 12, 15, 30 रुपये, 35, 40 रुपये, 51, 52, 55 रुपये, 460 रुपये SP. 400 रुपये, 10, 20, 30, 40, 51 डबल बी. 400 रुपये, 10, 20, 30, 35 रुपये, 36, 38, 40 रुपये. यस मार्क 300 रुपये, 10, 20, 30, 40, 50 रुपये, 60, 70, 80 रुपये. काय भरले राव आज, काही विकणार. 390 रुपये मांडरे MRK. 300 रुपये, 411, 12, 15, 21, 25, 30 रुपये के.
350, 400 रुपये, 10, 20, 30, 40, 51 रुपये, डबल बी 400 रुपये, 11, 12, 15, 21, 25, 30, 35, 40, 45, SP 400 रुपये, 10, 20, 30 रुपये, 35, 38, 40 रुपये, 445 रुपये, शंभर, 411, 12, 15, 21, 25, 30, 451, श्याम.
एकदा का फुटली पहिली? हा, गोळा गेला ना पाचशे त्याचा. हा कलर कलर होता गोळा.
कोणचे RST कोण आहे?
दुसरे आला RST माझं
गोल्ट घातली हे होतं खाली. 400 रुपये घेऊन टाकू ना.
वा बापा बापा बापा.
काय 400 कमी झालाय काय?
गोळा गोळा 451, 52, 55 रुपये, 60, 65, 70 रुपये, 71, 75, 80, 85, 90, 501 रुपये, डबल विमान फक्त.